संध्याकाळ झाली होती आणि मी आले होते इथे बाजारात माऊला घेऊन. तर इथे बघा, आमच्या इथे मातीच्या पंत्याही आहेत, कलरफुल पंत्याही आहे, खूप छान छान अशा पंत्या आहेत. बघूनच तुम्हाला असं वाटेल की काय घेऊ काय नाही, असं एकदमच आक आकर्षित आहे सगळ्या पंत्या वगैरे. आणि बाजूलाच सगळे छापे वगैरे आहे आणि बाजूलाच रांगोळ्यांचे पण पॉकेट आहेत आणि प्रत्येकी पॉकेट आणि रांगोळ टा रांगोळी टाकायची जी बॉटल आहे ना, ती पण प्रत्येकी दहा रुपयालाच आहे. तर डोंबिवली ईस्टमध्ये राकेश ज्वेलर्स समोर आमचा स्टॉल आहे, तर तुम्ही नक्की या. आणि इथे माझी पण जरा दिवाळीची शॉपिंग वगैरे बाकी होती, तर तेच मी म करत होते थोड्या वेळाने नंतर. आणि त्याच्यानंतर मी या तोरणवाल्याकडनं तोरण वगैरे घे घेतले माझ्या दाराला लावायला. आणि रुद्रची खूप दोन तीन दिवसापासून दाढ दुखत होती, म्हणून त्याला डॉक्टरकडे घेऊन आले. तर असा होता आजचा दिवस. चला.